वेळवीत एका रात्री चोरट्यांनी तीन दुकाने फोडली, मोठ्या प्रमाणात खाद्यतेलाची केली चोरी. वेळवीमध्ये चोरट्यांनी दुकानं फोडून तेलाच्या बरण्यांची चोरी केली आहे. दापोली तालुक्यात वेळवी गावातील तीन दुकानं अज्ञात चोरट्यांनी गुरुवारी मध्यरात्री फोडली आणि सुमारे 60 ते 70 हजारांचं खाद्यतेल व काही रोख रक्कम चोरली आहे. सलग असलेली तीन दुकानं फोडत लाखांच्या घरात या चोरट्यांनी चोरी करून पोबारा केला आहे. अत्यंत किमतीचा माल या चोरट्यांनी चोरला आहे. विशेष म्हणजे त्या दिवशी रात्रभर मुसळधार पाऊस दापोली तालुक्यात पडत होता, त्यामुळे सर्वत्र लाईट गेलेले होते. या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी धडाधड पक्की दुकानं फोडत दुकानांचे शटर तोडत मुद्देमाल व रोख रकमेची चोरी केली. ही चोरी मोठ्या प्रमाणात प्रकाश इवलेकर यांच्या दुकानात झाली. त्यांच्या दुकानातील खाद्यतेलाच्या बरण्या तसंच कॅन, पिशव्या चोरट्यांनी पळवल्या आहेत. इवलेकर यांच्या दुकानातून सोयाबीन तेलाच्या लोकराज कंपनीच्या 15 लिटरच्या 25 बरण्या, 5 लिटरचे 22 कॅन, 10 पिशव्यांचे 30 बॉक्स असे साहित्य चोरून नेलं आहे. तसंच दुकानात चुकून राहिलेल्या पाकिटातील 3000 रुपयांची रोख रक्कम देखील आणि त्यासोबत काही महत्त्वाचे कागदपत्र देखील चोरट्यांनी पळवली आहेत. तर बाजूच्या दुकानातून अज्ञात चोरट्यांनी प्रिंटरवर लॉकर तोडून 12 हजारांची रोख रक्कम पळवली. तर तिसरं दुकान हे गॅरेज होतं, ते पूर्णतः रिकामी होतं, मात्र ते चोरट्यांनी फोडलं. अर्थात यामागे चोरट्यांचा नक्कीच काहीतरी उद्देश असावा, कारण पोलिसांकडील डॉग स्क्वॉडमधील कुत्रे बराच वेळ या गॅरेजमध्येच रेंगाळत होते. चोरट्यांनी आपलं वाहन गॅरेजमध्ये उभं करून ठेवलं असावं व चोरीचा माल, खाद्यतेलाच्या बरण्या वगैरे सर्व काही वाहनात भरून नंतर तिथूनच पोबारा केला असावा, असा कयास आहे. दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी तपासाची सूत्रे आपल्या हाती घेतली आहेत. त्यामुळे या घटनेचा वेगाने तपास सुरू आहे. पोलिसांनी सूचना केल्या आहेत की ज्या ज्या ठिकाणी हॉटेल्स, दुकाने, खानावळी असतील त्यांच्याकडे जर का कोणी लोकराज तेलाच्या बरण्या विक्रीसाठी आणल्या असतील तर त्यांनी सतर्क राहावे व त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन दापोली पोलिसांनी केले आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.